मोडनिंब शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेला कृष्ण कल्याण कावीळ हॉस्पिटल शेजारी सिटी सर्वे नंबर 1081 हा 14.72 गुंठ्याचा ओपन प्लॉट विकणे आहे. संपर्क केदार बलभीम मोरे, मोबाईल 9850640442 आणि सिद्धेश्वर बापू मोरे, मोबाईल 9860820310.
काल धैर्यशील मोहितेपाटील यांनी रयत क्रांती संघटनेचे राज्य प्रवक्ते प्राध्यापक सुहास पाटील व भाजपाचे माजी जिल्हा कोषाध्यक्ष सुरेश काका पाटील यांच्या निवासस्थानी भेट घेतली. लोकसभा निवडणुकीसंदर्भात चर्चा करण्यासाठी प्राध्यापक सुहास पाटील व सुरेश काका पाटील यांच्या उजनेटी येथील निवासस्थानी मोहितेपाटील यांनी भेट देऊन निवडणुकीसंदर्भात चर्चा केली. यावेळी सुरेश काका पाटील यांनी आम्ही सर्व कार्यकर्त्यांबरोबर विचारविनिमय करून निर्णय घेणार असल्याचं सांगितलं. यावेळी माजी सभापती शिवाजी कांबळे, लेबर फेडरेशनचे माजी अध्यक्ष भारतनाना पाटील, ज्येष्ठ नेते पोपटतात्या अनपट बेंबळे, कारखाना संचालक गोविंदभाऊ पवार, आलेगाव खुर्दचे हरिभाऊ माने, नगोर्लीचे मगनदास महाडिक, संतोष ढवळे, टाकळीटेचे दादासाहेब कळसाईत, पिंटू लेंगरे, नवनाथ कळसाईत, उजनी सोसायटीचे chairman Babasaheb Panbode, vice chairman Parmeshwar Mete, माजी उपसरपंच कालिदास शिरदोडे, माजी उपसरपंच समाधान गवळी, हरिदास कवडे, विठ्ठल गवळी आदी जण उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.